नमस्कार, सुप्रभात. India's Top News तेवीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. केदारनाथपर्यंत आता बोगद्याची योजना, शेतकरी समृद्धी योजना शासन निर्णय जाहीर. मिग एकवीसची जागा आता तेजस विमान घेणार. अपाचे हेलिकॉप्टरची पहिली खेप भारतात दाखल. आजपासून मँचेस्टर येथे तिसरी कसोटी सामना. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, India's Top News, ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा हं आणि सगळ्यांना शेअर करा. आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंदी ठेवा. Thank you very much.